बॅग तर बाबू बाहेर घेऊन इल्लेलो असा आणि ही बघा ती बॅग आणि अख्खी बॅग भरलेली असा. बॅगेत असा खजानो आणि सरकारान दिलेलो तो खजानो, गव्हर्नमेंटकडनं इल्लेलो असा.
खजाना. आणि उपयोगाचो.
आणि एवढ्या जबरदस्त गोष्टी असतात ना आतमध्ये, आत्ता तुमका दिसतले लगेच. ओपन करी आई. 1 2 3. असे काय मंडळी, welcome back to our new blog. तर घरी आल्या आल्या काय चालू आहे बघा.
नारळ सुकला तो पप्पा काढता, कधीपासून तो पडणार नाही.
सुकलेलो नारळ काढतात पप्पा. आणि आत्ता इले जस्ट घराकडे टाइम झालेला आहे बघा 5:46. चला तेपर्यंत तेवढंच टायमिंग होता.
काय काय दाखवते हे बघ, शमीचं फुल फुलला.
हे शमीचा झाडा मंडळी.
अरे लाजरे सारखी.
पडला फुल. तेव्हा तुम्ही बघितलं तर खूप लहान असतात, आता बघा.
हे बघ.
कोणी कोणी शमीचा फुल आतापर्यंत बघूक नाही असत तर ह्या बघा शमीचा फुल.
कट केलेला लागला तरी मोठा आला. आडसार काढू आहे.
एक आडसार बाप्पा काढा. शहाळा काय तर शहाळी.
शाळी.
शहाळी खूप असली तर शहाळी, याक असला तर काय?
एक असलं तर शाळा.
हा.
शाळा.
शाळा.
काठी आहे ती आपल्या नावाची.
आता प्रयत्न बाप्पांचे, पण ह्या पडाक तयार नाही. काय म्हणतात तो नारळ.
केलो हे बघ, अडे हे नारळ ना चार तयार झाले आहेत.
तुम्ही आधी आडसार पाडून घाला, मग हे नारळ काढा. मी कोयतो आणू.
काढू नको.
मी कोयतो आणू.
अडे वरती रावान काढ, अंगार पडतो.
काय गे कोयतो आणू.
हा.
धर्या. ओ पडलो पडलो पडलो. असे कसे पाडताय? एक नंबर, एका टायमाक चार पाडल्यानी.
अंगार पडून घेऊचे.
आपण कोयतो घेऊन या पटकन लागेल. चला.
तो काय पडणार नाही ना.
गाडी बाप्पानी चकचकीत करून ठेवल्यानी धुवून. हा लवकर येईल वाटतं गाडीवर ना. वर्ष झालं वाटता ठेवतातच तशी. टायर सुद्धा रंगलेलं दिसत नाही तुमका बघा. तांबयो घेऊ का पहिलं तर? तांबयो आणि कोयतो दोनही.
खळ्यात उभ्या राहा आणि नारळ काढा. कबुतरीला काय खोबरा का? हे बघ, हे दोन होते ना, हे गाव ना असतं ओंकार तो. हा?
आपण तांबयो घेऊन जाऊया.
आपले माड असले काय कधी पण काढा.
आपले माड असले का कधी पण काढून खाऊ शकताय तुम्ही.
सगळे सोली आहेत.
होय सोलतलं ती धर.
ओके होतात का?
पाणी आपल्याकडे इल्लेला असा. ह्या बघा, आईक तर दिले, आईचा पिऊन झाला पण. आणि या माझा असा येवा. एकदम जबरदस्त. आपले असले काही हाच बरा, कधी काढून खाऊ शकतो, नाही तर विकत घेऊन वाट बघूया.
नाही तर ओला खोबरा गाव नाही नाही खाऊ.
मला खोबरा गावना नाही तासात अडथळा पाणी. या महत्वाचा. आता काढलेले नारळ असत ते सगळे घेऊन जाऊचे वरच्या घराकडे.
मग तू काय कर, पंपाचं बटन मारू.
आपण पंपाचा बटन मारूया, चला. जाऊया वरच्या घराकडे आता.
A few moments later.
तर मंडळी, भेटतोय तुम्हाला बऱ्याच वेळानंतर, म्हणजे खूप उशिरा रात्री. तर आता वाजलेले आहेत करेक्ट 9:30 होत आलेले आहेत. तर मी गेलो होतो भाड्याला रिक्षावरती आणि बरेच दिवस तुम्ही रिक्षाचा म्हणजे हे बघितला नसेल ब्लॉग वगैरे. रात्रीचा मी भाड्याला जातोय, मध्ये मध्ये जातो पण जास्त हल्ली दाखवलेला नाही काय. तर आज पण गेलो होतो, त्याच्यामुळे येईपर्यंत मग टाईम झालेला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, टाईम तो नाही तो सांगलंय ह्यो जेवचो <laughs> जेवणाचो टाइम झालो आमचो. आणि काय असताना तर तुमका माहितीच असताना, सांगूची गरज नाही हा.
थंडी वाजता.
बॉयलर असा पण सेम गावठी सारखे केलेलं नाही. थंडीचा प्रमाण इतक्या पडला ना विचारू नका, भयानक थंडी आहे आमच्याकडे. होय की नाही बाबा काका?
काय सकाळी थंडीच भरपूर होती.
जोरदार ना?
हो, आजही थंडी लागत आहे.
आज पण तशीच थंडी आहे. आणि पप्पांचा रोजचा काम चालू आहे. या बघा, गाडी पुसतात कारण आत्ता भाड्याक जाऊन इलोय, संध्याकाळी धुललेल्यानी. जेव्हा जेव वगैरे बसूया. चला पप्पा, मस्तपैकी थंडी पळवूया.
आणि बाबून झाल्या असं कर, गावठी सारखं असं.
सेम तुम्ही सांगूकच शकत नाही, बघू शकताय. बघून वाटतं तुमका गावठीच असा, पण गावठी नाही, किसून खोबरा आईन घातले ना, त्याच्यामुळे असा दिसता. लयच भारी. पटपट ताटा वाढून दे. जोक चालू करूया. आपला जेवण रेडी झालेला. गरम गरम हात भाजतात खरे तर.
असं घ्या.
या गावठी मस्त लिंबू, लिंबू आपण असं हे करूया. या.
किती दिवस बाबू चिकन करताना सांगा, पातळ असं कर खोबरा.
खाऊ.
टेस्ट रोजच्या सारखीच आहे, एकदम जबरदस्त.
आता आपलं जेवण तर झालेलं आहे आणि अजून एक तुमका गोष्ट दाखवची हा, एकदम जबरदस्त हा. तर
आजची ब्लॉगचा वैशिष्ट्य म्हणजे आज मेन काय असा महत्वाचा मुद्दो काय होतो रे, थंबनेल आणि टायटल आपला काय होता, तर बॅग असा आणि जबरदस्तच असा म्हणजे अख्खी बॅग भरलेली असा पहिली गोष्ट तर भरलेली बॅग घेऊन येते मी जाऊन पटकन.
आणि त्या बॅगेत काय असा,
चला, बॅग तर बाबू बाहेर घेऊन इल्लेलो असा आणि ही बघा ती बॅग आणि अख्खी बॅग भरलेली असा. बॅगेत असा खजानो आणि सरकारान दिलेलो तो खजानो, गव्हर्नमेंटकडनं इल्लेलो असा.
खजाना. आणि उपयोगाचो.
आणि एवढे जबरदस्त गोष्टी असतात ना आतमध्ये, आत्ता तुमका दिसतले लगेच. ओपन करी आई, 1 2 3.
सना.
<laughs> सो बघू शकताय. तर पहिली गोष्ट तर कशाची बॅग आहे ती सांगतो. कशाची आई?
हा, ही बॅग असा, किट असा बांधकाम कामगारांसाठी.
पप्पांचा आमच्या कार्ड असा बांधकाम कामगारांचा, म्हणजे हा मजुरी वगैरे काय काय कामं असतात ना, हा गवंडी वगैरे सगळ्यांसाठीच असा ना इथं.
नाव नोंदणी केलेली आहे कार्डा, बांधकाम कामगार कल्याण योजना काहीतरी हा ती, हा त्याच्यासाठीच आहे आता.
सो ती ही बॅग असा आणि सरकारकडनं गव्हर्नमेंटकडनं खूप फॅसिलिटी असत यांच्यासाठी.
आणि त्याच्यात काय काय मिळतात
तर दाखवचो एकच उद्देश असा की तुम्ही जर कोणी करूक नसशात आणि असं काम वगैरे करत असशात तुम्ही ना, तर तुम्ही नक्की नोंदणी करा आणि याचो लाभ घ्या नक्कीच.
ह्या बॅगेसाठी असं ना, बॅग सोडून मुलांच्या शिक्षणासाठी मग वाटतं पहिलीपासून स्कॉलरशिप सुरू होता, पहिली ते नंतर ग्रॅज्युएशन पुढे अजून काय
हां, म्हणजे एखादो जर मुलगो असलो समजा, म्हणजे आमका जर बॅग गावली तर माझ्या शिक्षणाचो म्हणा पुढे लग्नापर्यंत फॅसिलिटी असत पुढे.
फॅसिलिटी. आणि बांधकाम कामगारांच्या मुलांका स्कॉलरशिप हा पहिलीपासून जे सुरू होता ते पुढे लास्ट डिग्रीपर्यंत हा. आणि त्याच्या पुढे कोणाक काय वकिली वगैरे अजून काय काय करतो ते सगळ्यासाठी.
तुमच्या पहिल्या 2 मुलांका सुविधा अवेलेबल असत, पूर्ण शिक्षणाचो खर्च सगळा.
हा दोन मुलांसाठी, हा लग्नासाठी मिळतं, पैसे मिळतात गव्हर्नमेंटकडनं, डिलेवरी पहिल्या डिलेवरीसाठी काहीतरी होत वाटतं, सगळं मिळतं खर्च त्यांच्याकडनं. तर जेणे कोणी करूक नसत तर करून घ्या, कारण तुमच्या फायद्याचं आहे. आणि आता काय काय मिळालं,
एक एक वस्तू तुमका दाखवतो काय काय असत, किती वस्तू असत
एकूण 13 वस्तू आहे त्याच्यात ह्या बॅगेत. तरी आता अंदाजे किंमत केली असेल तर मला वाटतं 9-10 हजार पर्यंत याची सगळ्याची किंमत जातली. तर सगळ्यात आधी ह्या कामगारांच्या सुरक्षेसाठी सगळं सामान त्याच्यात असा. ह्या असं बूटच,
बघू शकताय. हे बघा, अशा प्रकारचे बूट आहेत, फुल क्वालिटी एकदम.
ह्या हेल्मेट,
हे बघा, काम करताना तुम्ही साईडवर वगैरे असताना तुमच्या सेफ्टीसाठी खूप महत्त्वाचं असा अशी कामं करताना साईडवरची, कारण आमचे पप्पा उंचावरती काम करीत आणि अजून पण मध्ये मध्ये करतात, त्याच्यामुळे माका माहिती असा, मी एकदम जवळ नाही आणि मी स्वतःच केलेला असे, त्याच्यामुळे काय माका सांगूची गरज नाही.
मास्क,
हे बघा मास्क,
ग्लोव्ह
हे बघा त्या साईडला ग्लोव्ज,
आणि ह्या कानात घालूचा.
हे बघा तुम्ही म्हणशात इयरफोन असा, तर इयरफोन सारखेच असा सेम. आई जर कानात घालून दाखव कशासाठी असतात आपण तुमका सांगतोय.
पण ते कसं जास्त आवाजाचो कानांका त्रास होऊ नये.
हां, काम करताना मशिनरी वगैरे वापरतो आपण सारखे, हां ब्रेकर चालू असतं, त्याच्यानंतर आपलो मिक्सर असता.
हा ब्रेकर वगैरे लावतात ना, तर त्यांचा आवाज भरपूर असतात किंवा धूळ आणि कानात जाणार नाही ना, जाऊची नाही. आणि हे एकदम हे बघा नरमच,
बघू शकताय, एवढं बारीक विचार केलो जाता म्हणजे विचार करा.
हा, त्याच्यानंतर ह्याच्यात हा हो झोपाळो.
म्हणजे तुम्ही हाईट वरती काम करताय ना, पण बेल्ट लावच्या अगोदर काम करतो, तर त्याच्यासाठी हा असा.
कामगार हा बेल्ट लावच्या आधी काम करतात तर असं असतं. हे बघा.
हे बघा, हे बघा.
हा अडकवायचा.
अडकवायचा आणि बेल्ट पूर्ण हा किंवा उंचावरती अजून काय काम असं तुमचं सेंटरिंगचं वगैरे, तर त्याच्यासाठी एकदम मस्त.
प्लास्टरच्या वेळात आणि वरती काम करतात ना, त्याच्यासाठी हे कामगारांची मच्छरदाणी, कारण बरेच
मच्छरदानी असा, म्हणजे जर तुम्ही समजा साईट चालू असेल आणि तिकडे काही रवत असतात, बरेच जण बघा प्लास्टर असेल नाही तर काय काय कॉन्क्रीटची कामं वगैरे असतात, बाहेर रवतात, तर त्याच्यासाठी मच्छरदानी आहे.
बाहेरच
आणि दोन माणसांका पुरात एवढी मोठी असा.
दप्तर.
हे बघा बॅग,
ह्या काय काय म्हणतात?
हे आता काय म्हणतात तर मला माहिती नाही, पण हे काम करताना कामगार घालतात तर असा.
अरे आपला काय ता सेफ्टी जॅकेट आणि
सेफ्टी जॅकेट खय,
ॲप्रन, काय काय ॲप्रन, हो तसंच काहीतरी म्हटलं.
सेफ्टी क्लोथिंग. हा हे बघ लिहिलेला वरती, हे बघ लिहिला लिहिला लिहिला, visibility reflective safety clothing and work wear.
बघा जेवणाचा डबो,
हे बघा जेवणाचा डबा बघा,
हे बघा 4 डब्यांचा चपाती भाजी आमटी भात.
चपाती भाजी आमटी भात, आणि थोडक्यात एक्सप्लेनेशन दिलंय.
<laughs> बॅटरी
बॅटरी तर एवढी जबरदस्त असा ना की विचारूच ना काय
आणि प्रत्येक गोष्टीचा बारीक विचार करून दिलेला, कारण ह्यो चार्जर सौर ऊर्जेवरचो, म्हणजे कामगार जेव्हा बाहेर असतात लाईटीची सोय नसता, मग त्याच्यासाठी बाहेर ह्याच्यावरती सूर्याच्या प्रकाशावरती ह्या चार्ज करायचे.
दिलेली असा. बॅटरी तुमका मी पेटवून दाखव. हे बघा सौर ऊर्जेवरती चार्जिंग होणारो चार्जर असा. तुम्ही हे बघा उजेड बघा बाहेर कितपर्यंत दिसता एकदम व्यवस्थित. आणि या साईडला असं पण असा, हे बघा
पाण्याची बॉटल
पाण्याची बॉटल
आणि चटई,
आणि ही चटई,
चटई पण मोठी असते, दोन माणसांका काय अशी झोपण्यासाठी.
आणि महत्वाची म्हणजे मोठी बॅग, याच्यात तुमचा सगळा सामान राहू शकता, ट्रंक.
आणि ही मोठी बॅग ट्रंक.
तर अशा प्रकारची बॅग असा. आणि त्याच्यामुळे आम्ही या स्पेशली दाखवता ठरवलेलो की जर करूक नसशात तर नक्की नोंदणी करा
हा जर कोणी करून नसेल तर करून घ्या. आणि 1 वर्षांनी रिन्यू असतात, जर कोणची रिन्यू रवली असेल ते पण करून घ्या,
आणि सुविधांचा लाभ घ्या मस्तपैकी.
सुविधांचा लाभ घ्या. आमचे पण स्कॉलरशिप मिळली असती, पण आमचा त्यांचं शिक्षण पूर्ण झालं.
आमचा शिक्षण पूर्ण झाला,
अजून पुढे जर ॲडमिशन घेतलं असतं तर अजून पण मिळालं असते.
सो एवढाच होता, बाकी काही नाही. तर आता सगळं व्यवस्थित भरून आतमध्ये ठेवूया.
आता सगळा भरून ठेवूया.
अशा प्रकारे होती आपली बॅग. आणि आता टाइम झालेला मस्त आपलं ब्लॉग एडिट करूचो आणि त्याच्यानंतर झोपायचो. तोपर्यंत टाइम किती झालो माहिती आहे, करेक्ट 10 वाजून 10 मिनिटं झाली. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye.